त्याच्यात सुरुवातच जेव्हा मी संहिता वाचली, मी खूप वर्षांनी मराठीमध्ये काम करते आहे. मला वाटतं दिठीनंतर हा माझा मराठी चित्रपट येतो आहे. तर संहितेपासूनच इतकं पकडून ठेवलं मला या संहितेनीच. तर ते वाचनही अप्रतिम झालं आणि तत्क्षणी मी अमोलला म्हटलं, अमोल फार जुना माझा स्नेही, त्याला मी म्हटलं की हे आपल्याला करायला पाहिजे, हे आपण म्हणजे हा चित्रपट व्हायला हवा. आणि तिथेच होकार दिल्यानंतर एक प्रवास सुरू झाला माझ्या आयुष्यात. राधा नावाच्या एका मुलीचं मन समजून घेण्याचा तो प्रवास होता. पण ह्यातही ते इतकं चित्तथरारक पद्धतीने त्यांनी मांडलेलं आहे. तिचा अभ्यास करून तिचं कॅरेक्टर मी आकारबद्ध करत होते. म्हणजे ट्रेमर्स असतील किंवा पण हे सगळं सुद्धा मला ना अशा प्रकारच्या भूमिका करण्याची पण एक पद्धत भयपटातली ठरून गेली. मला त्या पलीकडे जाऊन ती जितकी सटल होऊ शकेल आणि जितकं ते आतून केलेलं वाटेल ते करण्याचा माझा प्रयत्न होता, लाऊड न करता, कारण तसं ते जास्त अंगावर येईल असं मला वाटलं. सो तसा मी प्रयत्न केला आहे. तर मला आशा आहे की तो तुम्हापर्यंत आणि प्रेक्षकांपर्यंतही पोहोचू शकेल.
तर नाही, जसं की आपण मायग्रेट होतो, इकडे तिकडे जातो, तसंच गंगुटी हे पात्र एका वेगळ्या प्रदेशातनं कोकणामध्ये आलेलं आहे. म्हणून ती जरी त्या बॅकग्राऊंडला घडणारी गोष्ट असली तरी काही शहरातली पात्र आहेत आणि काही मायग्रेट झालेली पात्र याच्यामध्ये आहेत.
आणि हे जेनेरिक आहे, कुठेही घडू शकेल. म्हणजे अशा पद्धतीने कुठे कमिट केलेलंच नाही की कोकणातच अशा काही गोष्टी घडतात किंवा असं कुठेच कमिट न करता खरंच परत परत पालुपत लावल्यासारखं मी म्हणते की सिनेमा बघितलात की तुमच्या लक्षात येईल की हे कुठेही घडू शकतं.
फिल्म ही कम्प्लिटली वेगळी आहे आणि ती भयाची जाणीव देईलच, पण जोडीला एक थ्रिलर अनुभव पण देईल हे नक्की.
पण अंधश्रद्धेला खतपाणी घालणारी ही फिल्म नाही.
हे महत्वाचं आहे.
सांगितलं.
याच्यातून खरंच कुठल्याही अंधश्रद्धेचं समर्थन केलेलं नाही, त्याला खतपाणी घातलेलं नाही. किंबहुना या सगळ्यावरती विचारात मात्र तुम्हाला ही फिल्म नक्की पाडेल अशा पद्धतीचाच अप्रोच लेखकाचा आणि पर्यायाने त्यामुळे दिग्दर्शकाचा ऋषिकेश गुप्तेंचा आहे. त्यामुळे
6 तारखेला, पूर्वी तो 5 तारखेला रिलीज व्हावा अशी आमची इच्छा होती, पण डिस्ट्रीब्युटर्सकडनं आणि थिएटर्स ओनरकडनं मागणी झाली की नाही, शुक्रवारीच रिलीज is technically right. त्यामुळे आपण 6 जून याच दिवशी तो रिलीज करतो. त्यामुळे ही नोंद तुम्ही पण जर लोकांपर्यंत पोहोचवलीत की 6 जूनला हा रिलीज होतोय तर आम्हालाही मदत होईल.